श्री वाघजाई देवी पालखी नृत्य कला पथक तनाई आपल्या समोर सादर करत. भेटीसाठी महाराज निघाले. चालता चालताच थांबले. महाराजांनी जीवाला विचारलं, जीवा कात्री आहे का रे? आता जीवाला काही कळना, अफजल खानाच्या भेटीला निघालोय, तलवार तर घेतली असेलच की, कात्री कशाला? महाराजांनी परत विचारलं, जीवा कात्री आहे का? आता जीवा नाभिक समाजाचा, म्हटला जी आहे की, काढ काढ, आमची दाढी बारीक कर, आमची दाढी बारीक कर, इतकी बारीक कर की भेटीच्या वेळी जर अफजल खानाने हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात आली नाही पाहिजे. नियोजनानुसार जातानाच प्रत्येकाला जबाबदारी दिली. महाराजांनी जीवाला सांगितलं, जीवा तू आमच्या बरोबर आज शामिन्यात यायचं, पण तू खानाकडे बघायचं नाही, तू माझ्याकडे बघायचं नाही, तू कृष्णाजीकडे बघायचं नाही, आमचं काय चाललंय तुला देणं घेणं नाही, तू फक्त आणि फक्त सय्यद बंडा बघायचा बस. संभाजी कावजीला सांगितलं, तू आमच्या बरोबर खाली यायचं, पण तू आज शामिन्यात यायचं नाही, तू शामिन्याच्या बाहेर, तू खानाकडे बघायचं नाही, तू माझ्याकडे बघायचं नाही, आमचं आत काय चाललंय तुला देणं घेणं नाही, पण अफजल खान जर शामिन्यातनं जिवंत बाहेर आला तर त्याला जिवंत सोडायचं नाही.
ही जबाबदारी तुझी. प्रत्येकाला जबाबदारी दिली आणि महाराज गडावरून उतरले. साडेबारा वाजता निघालेले राजे खानाच्या छावणी बाहेर बरोबर दोन वाजता पोहोचले. बरोबर दोन वाजता खानाला वर्दी मिळाली. शिवाजीराजे येत आहेत. तसा खान उठून उभा राहिला. समोर पाहिलं, पाच साडेपाच फूट उंचीचे देखणे रुबाबदार राजे शिवाजीराजे येताना दिसले. तसा खान उठून उभा राहिला. खानाने खानाने भाऊ पेलावले. आओ शिवाजीराजे. गावा भेटीसाठी राजे पुढे आले. खानाच्या मिठीत गेले. खानाचे भाऊ राजांच्या पाठीवर पडले. दाब पडला, जोर वाढला, मिठी आवडली गेली. राजे गुदमरले आणि त्याच वेळी खानाची कट्यार राजांच्या पाठीवरून निसटली. दगा जाणवला, वाघनखं काढली, खुपसली खानाच्या पोटात. दगा करत खान कडाडला, कोतला बाहेर पडला आणि त्याच वेळी बेसावध राजांवर कृष्णाजी धावून आला. मस्तकावर वार झाला, राजे भिरकटले आणि त्या संधीचा फायदा घेऊन सय्यद बंडा पुढे झाला. महाराजांच्या मस्तकावर दानपट्टा चालणार तोपर्यंत जीवा महाराजच्या दानपट्ट्यानं सय्यद बंडाचा हात वरच्या वर उडवला आणि इतिहास पुटपुटला. होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
छत्रपती शिवाजी महाराज की. वेळ चालू होते. मी मगाशी म्हटलं, मगाशी आपण संगमेश्वर तालुक्यातलं पूजेचं वाद्य ऐकलं, हे आपल्या चिपळूण तालुक्यातलं पूजेचं वाद्य वाजवलं जातंय. आमच्या मालघर, तांबी, रामपूर पुढे या पट्ट्याला गेलात तर अशा प्रकारचं ज्या वेळेला पूजा केली जाते त्यावेळेला हे वाद्य वाजवलं जातं. तनाळी संघाकडून पहिला नमस्कार केला जातोय आई सुकाई मातेला, पहिला नमस्कार आई वाघजाई मातेला, पहिला नमस्कार आयोजकांना आणि पहिला नमस्कार इथं बसलेल्या आमच्या लाडक्या रसिक मायबाप प्रेक्षकांना. हो हो, सूड मारला जातोय मंडळी. हा सूड म्हणजे कोणावरचा राग काढला जात नाही, तर ढोलावर वाजणाऱ्या वाद्याला सूड असं म्हणतात. अतिशय जबरदस्त वेगात सुरुवात होते. समीर बामणे यांच्याकडून या संघाला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. एकटा कलाकार एका हाताने पालखी फिरवली जाते. पुन्हा एकदा एकटा कलाकार पालखी फिरवतोय. अतिशय जबरदस्त प्रयत्न. वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी. छोटे छोटे कलाकार आहेत, परंतु कला मात्र दरदरून भरलेली आहे त्यांच्यामध्ये. हा एक जबरदस्त असा ताशेवाला Rajesh Lad, ज्यानं अनेक स्पर्धेमध्ये उत्कृष्ट ताशा ही पारितोषिक पटकवलेले आहेत, तो आपल्या ताशाच्या काठीवर या सगळ्या ढोलवाल्यांना नाचवत असतो, वाजवत असतो. आणि त्याच्या जोडीला आपल्या महाराष्ट्रामधील ख्यातनाम सनई वादक मैनुबाई चौगुले. आहा, मैनुबाईंच्या सनईमधून गाणं बघा काय ऐकवलं जात आहे. गच्चीवरून खिडकी कशी छान दिसते, अतिशय सुंदर असं सुमधुर गीत आपल्याला ऐकवलं जात आहे. अनेक अशी जुनी पारंपरिक गीतं सुद्धा ऐकायला मिळतात. सुंदर असा कलाविष्कार सादर केला जातोय तनाळी संघाकडून. मगाशी आपण दोन कलाकार दांडिया खेळताना पाहिले होते, या ठिकाणी चार कलाकार दांडिया खेळतायत. प्रत्येक जण काहीतरी वेगळे करण्याचा प्रयत्न करतो
या संघाचे संपूर्ण धुरा हा ताशेवाला Rajesh Lad आपल्या ताशावरती एका बाजूला उभं राहून दुसऱ्या बाजूला चार ढोल, सनई, सूर, महाराष्ट्राची भगवी पताका आणि झांज, त्याचप्रमाणे रिंगणामध्ये असलेल्या सहा जोड्या म्हणजे बारा कलाकार, या संपूर्ण एकवीस कलाकारांवरती देखरेख ठेवून त्यांच्याकडून उत्कृष्ट अशी कलाकृती सादर करून घेतो हा Rajesh Lad. अतिशय सुंदर असा ताशा वाजवतो. अनेक स्पर्धांमध्ये त्याने उत्कृष्ट ताशा हे पारितोषिक पटकावलेला तनाळी संघाचा हा एक आदर्श कलाकार Rajesh Lad.
आणि म्हणूनच या ठिकाणी कैलासवासी संजय सीताराम मिरगल यांच्या स्मरणार्थ शुभम संजय मिरगल म्हणजे वाघ्या दादा यांच्याकडून ताशेवाल्याला आणि मैनुबाई चौगुले यांना पन्नास पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद वाघ्या दादा. एक कलाकारच दुसऱ्या कलाकाराच्या कलेची कदर करू शकतो. एकटा कलाकार पुन्हा एकदा या मैदानावर आपली कला सादर करताना निशानवाला आणि झांजवाला दोन छोटे कलाकार आपापल्या परीनं या ठिकाणी सर्वांचं मनोरंजन करताना सुंदर असं कॉम्बिनेशन या दोघांमध्ये. वा वा.
अतिशय सुंदर सुरुवात. पुन्हा वाद्याचा प्रकार बदलतोय. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी धर्मवीर युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय वैभव विजय खताते, उपाध्यक्ष रुपेश ज्ञानेश्वर खताते, कार्याध्यक्ष अखिलेश विष्णू खेडेकर, सहसेक्रेटरी शुभम रवींद्र खताते, सेक्रेटरी समीरदादा कदम, खजिनदार संकेत सुनील खताते, सदस्य विराज विजय खताते, सोहम विष्णू खेडेकर, हर्ष योगेश खताते, यश मिलिंद खताते, ओंकार पंडित, हितेश सुयोग खताते आणि या धर्मवीर युवा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक उमेश धाकटू खताते या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि या सर्वांचं शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक आभार मानतो. ओहो वा, अरे वा राजाला शाबाश. हा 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 नाथ खुळा, वा वा. मी मगाशी म्हटलं छोटा पॅक बडा धमाका झालवाला बघा. वा रे वा बारकिया खपलो. थोडासा शक्तितुऱ्याचा थोडासा शक्तितुऱ्याचा प्रभाव असल्यामुळे एखादा शब्द येतो.
कोकणातला शब्द आहे हा, नाही बरोबर आहे, पाहिजे शब्द हा. पुन्हा एकदा एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या मस्तकावर घेतलेला आहे. पायाखाली परात आहे आणि ती परातीवर तो पूर्णपणे पालखी फिरवण्याचा प्रयत्न, परात सुद्धा फिरते. अतिशय अवघड अशी चाल. रसिको, या कलाकारांना माहिती आहे जर का चुकून पालखी खाली पडली तर आपला संघ बाद होणार आहे, याची पूर्ण माहिती असताना सुद्धा पुन्हा एकदा एक फळी आहे लाकडाची, त्या लाकडाच्या फळीला असंख्य खिळे आहेत, त्या खिळ्यांवरती उभा राहिलेला हा कलाकार आणि ही फळी त्या ढोलाच्या तालावरती, ताशाच्या आवाजावरती फिरवली जाते. अतिशय अवघड, जर का नजर चुकली तर हे खिळे आपल्या पायामध्ये जाणार, याची पूर्ण जाणीव या कलाकारांना आहे. या संघाचा हुकमी एक्का, ज्याला म्हणतात संपूर्ण संघाचा कारभार आपल्या खांद्यावर घेणारा ताशेवाला Rajesh Lad, सर्व कलाकारांना नाचवतो, सर्व ढोलवाल्यांना नाचवतो. जिथे झांज वाला महाराष्ट्राची भगवी पताका, सनई, सूर आणि हे बारा कलाकार, सगळ्यांवरती नजर आहे रसिको. त्याचप्रमाणे हा संघ आपली कलाकृती पंधरा मिनिटांमध्ये सादर करतोय, त्यामुळे या कलाकाराचं या पंधरा मिनिटांवरती सुद्धा लक्ष असतं. दिलेल्या वेळेमध्ये ही आपली कलाकृती पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा संघ वेगवान झाला, ताशेवाला वेगवान झाला, ढोलवाला वेगवान झाला, सनईवाला मैनूबाई रिटर्न फ्रॉम लंडन. अतिशय जबरदस्त ताकदीचा संघ.
या ठिकाणी झांजवाला आणि निशाणवाला या छोट्या कलाकारांसाठी कैलासवासी संजय सीताराम मिरगल यांच्या स्मरणार्थ शुभम संजय मिरगल वाघ्या दादा याच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
रसिको, महाराष्ट्राची भगवी पताका आणि झांजवाला, ताशेवाला, ढोलवाला, सनईवाला, सूरवाला हे ज्या रिंगणामध्ये आपलं नृत्य सादर करतायत त्या रिंगणाच्या बाजूला सफेद रंगाची एक लाईन आहे. रसिको, या कलाकारांना माहिती आहे, जर नृत्य करताना, ढोल वाजवताना, ताशा वाजवताना जर चुकून जर पाय या सफेद रेषेवर पडला तर आपले पंच आपले मार्क कट करणार आहेत, कमी करणार आहेत, याची पूर्ण कल्पना या कलाकारांना आहे.
मनोरा सादर केला जातोय. या ठिकाणी मानवी मनोरा रचला जातोय. खाली रिंगण बघा, सगळे कलाकार फुगडी घालतायत, बस फुगडी. अंतिम टप्प्यामध्ये आलेला या संघाचा परफॉर्मन्स. चंडिकाई देवी पालखी नृत्य पथक मळण तालुका गुहागर, आपण प्रवेशद्वारावर जायचं आहे.
एका
मळण संघ आपण प्रवेशद्वारावर चला.
एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या खांद्यावर घेतलेला आहे आणि ती पालखी घेऊन या ताशाच्या आवाजावर, ढोलाच्या आवाजावर हे नृत्य सादर करताना श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
पूर्णपणे पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक वाद्य, पारंपरिक नृत्य, थोडस आधुनिकतेची त्याला जोड आहे. या ठिकाणी तनाळी संघ शेवटची पाच मिनिटं शिल्लक.
शेवटची पाच मिनिटं. पुन्हा एकदा दोन कलाकार दोन्ही बाजूला, जबरदस्त, अतिशय जबरदस्त. त्या ढोलाच्या आवाजावरती पाय थिरकताना या कलाकारांचे. पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, ताशाचा आवाज बदलला.
रावळगाव गावचे सुपुत्र आणि आजी सैनिक अरविंद चव्हाण यांच्याकडून या संघासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद अरविंद चव्हाण साहेब.
Thank you Peter Pawar sir. वाद्य बघा कसं वाजतंय.
हा हा निशाणवाला झांजवाला बघा दोघे कसे आता मूडमध्ये येत आहेत. वा आहा,
छोटे कलाकार आहे पण अतिशय सुंदर असं नृत्य या ठिकाणी सादर करताना.
या कोकण तांबड्या मातीतले हे कलाकार आहेत आणि शिमगा म्हटलं की प्रत्येकाच्या अंगामध्ये ग्रामदेवता संचारत असते. अजून एक मनोरा लावला जातोय. शाबास शाबास, अरे वा. शेवटची चार मिनिटं शिल्लक असताना बघूया पुन्हा वाद्याचा प्रकार बदलतोय. अतिशय सुंदर. निशाणवाला, झालवाला लाजवाब, ताशेवाला, ढोलवाले लाजवाब, सनई सूर अप्रतिम आणि सगळे नृत्य कलाकार. आहा
जवळजवळ एक ते दीड फूट उंच पालखी उचलली जाते.
वा.
अतिशय अवघड आणि तेवढे जबरदस्त असं हे पालखी नृत्य सादर करताना श्री वाघजाई देवी पालखी नृत्य तनाळी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
समीरजी बामणे, समीर बामणे यांच्याकडून या कलाकारांसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. वा वा, अतिशय सुंदर. शेवटची तीन मिनिटं शिल्लक. आहा वा, पालखी किती उंच उडवली जाते बघा. लेझिमचा वापर केला जातोय. पप्पा यादव यांच्याकडून सुद्धा या संघासाठी पन्नास रुपयाचं पारितोषिक आलंय. ताशेवाला गतिमान होतोय, ढोलवाला गतिमान, झांजवाला, निशाणवाला, सर्व पालखी नृत्य कलाकार गतिमान.
सर्व एकवीस कलाकार वेगवान होताना शेवटचे काही मिनिट शिल्लक असताना तनाळी संघ आपला परफॉर्मन्स सादर करतोय. प्रत्येक चाल ही वेगवान, परिपूर्ण अशी वेळ. पुन्हा एकदा ताशेचा आवाज बदलला. आहा, जबरदस्त. Rajesh Lad एकटा हा संपूर्ण संघाला एकवीस कलाकारांना घेऊन हा संघ जबरदस्त असं ताकदीने या ठिकाणी कलाकृती सादर करताना.
अतिशय सुंदर कला सादर केली जाते. पुन्हा वाद्य बदललं जात आहे. अजूनही दीड मिनिटांचा वेळ शिल्लक आहे.
शेवटचं मिनिट शिल्लक, लास्ट वन मिनिट.
शेवटचं एक मिनिट.
बघूया शेवटच्या एका मिनिटामध्ये अजून काय वेगळं. वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, तालुका चिपळूण. अतिशय सुंदर अशी कला या सर्व कलाकारांनी आपल्याकडे सादर केली आहे. शेवटचा सूड मारला जातोय. सुडान स्पर्धेची सुरुवात आणि सुडान स्पर्धेचा शेवट केला जातोय.
सगळे कलाकार
सुंदर असं दृश्य बघा मैदानावर पाहायला मिळतोय. सगळे कलाकार, निशाणवाला, झांजवाला, ताशेवाला, ढोलवाला, अतिशय सुंदर.
रसिको, यानंतर अजूनही दोन संघ आहेत ज्या संघाने.